कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज लोकसभा निवडणुकीला सामोरे गेले होते. ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने आपल्या हातात घेऊन सर्वांच्या सहकार्यानं मोठ्या मताधिक्यानं विजय प्राप्त केला. या विजयानंतर नेसरी व परिसरातील गावातून गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत छत्रपती शाहू महाराज यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. नेसरीला नेस सरपंच सौ गिरिजादेवी शिंदे नेसरीकर यांनी महाविकास आघाडीला सोबत घेत नेतृत्व स्वीकारून घर टू घर प्रचाराची धुरा सांभाळत एक हजार अठ्ठ्याण्णव इतकं मताधिक्य घेत बाजी मारली. शिवाय जिल्हा परिषद मतदारसंघातही वैयक्तिक गाठीभेटी करत छत्रपती शाहू महाराज रिंगणात उतरताच छत्रपती घराणं आणि शिंदे नेसरीकर कुटुंबियांचे असणारे ऋणानुबंध या निवडणुकीच्या निमित्तानं ठळक अधोरेखित झाले आहेत. यावेळी नेसरीला छत्रपती शिवाजी महाराज, सरसेनापती प्रतापराव गुजर आणि शहीद मेजर सत्यजित शिंदे नेसरीकर यांच्या पुतळ्यास सरपंच गिरिजादेवी शिंदे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी एम एस तेली, तळेवाडीचे माजी सरपंच एन एन देसाई, विलास हल्याळी, विनायक कोळी, सरपंच गिरिजादेवी यांनी मनोगत व्यक्त केली. यानंतर बसस्थानकावर फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण व साखर पेढ्याचं वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. यानंतर गावातील मुख्य मार्गावरून गुलालाची उधळण करत बेंजोच्या निनादात भव्य मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष तंटामुक्त समिती अध्यक्ष मजीद वाटंगी, माजी सरपंच वसंत पाटील, उपसरपंच प्रथमेश दळवी, ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र परीट, किरण हिडदुगी, प्रकाश मुरकुटे, कमल नाईक, रुखसार नुलकर, वंदना नांदवडेकर, चंद्रकांत शिंदे, रामा भोसले, कार्तिक कोलेकर, शाहू फेराव, रफिक शिंदा, गोविंद नांदवडेकर, ॲडव्होकेट विलास नाईक, राजेंद्र हल्याळी, वसंत देसाई, श्रावण कांबळे, अस्लम बागवान, महादेव चव्हाण, सागर नांदवडेकर, अमर कोळे, विश्वनाथ रेळेकर, अतुल कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक आणि महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्यात दुरंगी लढत झाली होती. काँग्रेसचे उमेदवार शाहू छत्रपती यांनी पहिल्या फेरीपासूनच मतांची आघाडी घेतली होती. विसाव्या फेरीला शाहू छत्रपती यांनी एक लाखाची आघाडी घेताच नेसरी व परिसरातील कार्यकर्त्यांनी गुलालांची उधळण करत ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी केली. नेसरी येथे मतदाना दिवशी अत्यंत चुरशीनं मतदान होत दोन्ही बाजूनं मतदान बा मतदार बाहेर काढत मतदान करून घेतलं होतं. यावेळी नेसरीला सहा हजार तीनशे नऊ मतदारांपैकी तीन हजार नऊशे चोपन्न मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. पहिल्यांदाच लोकसभेला बासष्ट टक्के मतदान झाल्यानं नेसरीत लीड कुणाचं याची उत्सुकता साऱ्यांनाच होती. त्यापैकी छत्रपती शाहू महाराज यांना दोन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर तर प्राध्यापक संजय मंडलिक यांना तेराशे ऐंशी मतं पडून नेसरीमध्ये छत्रपती शाहू महाराज यांना एक हजार अठ्ठ्याण्णवचं लीड घेत नेसरीला नेसरीला वर्चस्व राखलं आहे. तर नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघातही शाहू महाराज यांना चंदगड मतदारसंघातील आठ हजार नऊशे अडतीस मताधिक्यांपैकी चार हजार सहाशे पन्नास इतकी मतं केवळ जिल्हा परिषद मतदारसंघात घेत या मतदारसंघात छत्रपती शाहू महाराज यांच्या रूपानं महाविकास आघाडीनं जादा लीड घेत दबदबा निर्माण केला आहे.
Marathi S न्यूजसाठी नेसरीहून विनायक पाटील.